तर तुम्हा सर्वांना जय शिवराय माझा. तर सर्वात मोठी बातमी आली आहे लाडक्या बहिणीसाठी, एक सर्वात मोठी बातमी आली आहे. आता येत्या 48 तासामध्ये लाडक्या बहिणीला पैसे हे पडणार आहेत. सर्वांना एक खुशखबर आहे लाडक्या बहिणींना की येत्या 48 तासामध्ये लाडक्या बहिणीला 2100 रुपये पडतील. जर ह्या 48 तासात नाही जर पडले तर मग 14 डिसेंबर ही फिक्स तारीख आहे. परंतु दोन तारखेला आलेल्या आमच्याजवळ, एक आहे 14 डिसेंबर आणि एक आहे या 48 तासामध्ये मुख्यमंत्री शपथ घेतल्या घेतल्या पडणार किंवा 14 डिसेंबर. या दोनच तारखे आहेत आणि या दोन तारखेमध्ये 2100 रुपये आता हप्ता पडणार आहे. आता 1500 रुपयाहून थेट गेलेला आहे 2100 रुपये महिना. तर तुम्हा सर्वांनाही तातडीचा मेसेज आहे, होईल तेवढा तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करा, ग्रुपवर शेअर करा, कारण की आता इलेक्शन संपलेले आहे आणि मंत्री शपथ घेतल्याच्या नंतर 2100 रुपये तातडीनं पडत आहे मित्रांनो. एक तर ह्या 48 तासात किंवा 14 डिसेंबर. 14 डिसेंबर ही तारीख पहिल्यांदा आमच्या कानावरती आली ती आणि आता 48 तासामध्ये ही आलेली आहे. तर ह्या दोनच याच्यामध्ये पैसे मित्रांनो पडणार आहेत. तरी पण तुम्हाला नवीन अपडेट आल्यास लवकर कळण्यात येईल. त्याच्यामुळे सांगत आहे की एक तर आता 48 तासामध्ये किंवा 14 डिसेंबरला फिक्स तारीख ठरलेली आहे. तर जय शिवराय मित्रांनो, एवढ्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.